तात्यासाहेब कोरे कॉलेज ऑफ फार्मसी येथे राज्यस्तरीय 2 दिवसीय कार्यशाळा उत्साहात संपन्न. श्री वारणा विभाग शिक्षण मंडळ संचलित तात्यासाहेब कोरे कॉलेज ऑफ फार्मसी येथे NBA accreditation framework and guidelines या विषयावरती राज्यस्तरीय 2 दिवसीय शिक्षक कार्यशाळा दिनांक 12 जानेवारी 2024 ते 13 जानेवारी 2024 रोजी संपन्न झाले. सदर कार्यशाळेस प्राध्यापक डॉक्टर सुजित देसाई, प्राचार्य डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी कॉलेज ऑफ फार्मसी, वाळवा यांचे "Effective Implementation of OBE: Roadmap for NBA Accreditation for Diploma Pharmacy" या विषयावरती सखोल मार्गदर्शन लाभले. तसेच 13 जानेवारी 2024 रोजी प्राध्यापक डॉक्टर सौ कल्पना पाटील, HOD Pharmacognosy, KLE college of pharmacy, Belgaum यांचे "Institutional Development Plan, Vision, Mission and Capacity Building", सौ पल्लवी पाटील, Head, Department of Biotechnology Engineering, KIET College, Kolhapur यांचे "Documentation Guidelines for NBA Accreditation" आणि डॉक्टर विलास काझिनी, CEO, Shri Warna विभाग शिक्षण मंडळ यांचे NBA evaluation guidelines या विषयावरती सखोल मार्गदर्शन लाभले. सदर कार्यक्रम यशस्वी होण्याकरिता श्री वारणा विभाग शिक्षण मंडळाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर विनयरावजी कोरे, डॉक्टर विलास काझिनी, मुख्य कार्यकारी अधिकारी, श्री वारणा विभाग शिक्षण मंडळ, प्राध्यापक डॉक्टर CM Jamkhandi, प्राचार्य TKCP, प्राध्यापक डॉक्टर जॉन डिसुजा, प्राचार्य TKCP यांचे बहुमोल मार्गदर्शन लाभले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी समन्वयक प्राध्यापक नूपुर कुलकर्णी, प्राध्यापक रवींद्र पाटील, प्राध्यापक अस्तेर गायकवाड, अपर्णा आचार्य, प्राध्यापक योगेश चंदनशिवे, श्री विकास पाटील, श्री कृष्णात पायमल, श्री संताजी पाटील, श्री पंडित नलवडे, श्री अशोक कुंभार, श्री प्रवीण भोसले, सर्व विद्यार्थ्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक वृद्धा जाधव यांनी केले. Police of India news मीडियासाठी पन्हाळा तालुका प्रतिनिधी श्री जगदीश शिर्के.